Hello friends, good morning. सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. आता छान छान आम्ही फोटो काढले. ॲक्च्युली मुलं कंटाळीत, फोटो वगैरे त्यांना फारसे आवडत नाहीत. फॅमिली फोटो म्हणून, आठवण म्हणून त्यांच्यासोबत काढले. ते आत बसले TV बघत आणि मी आणि नवरा इथं पुन्हा छान वॉक करणार आहोत आणि आमचे फोटो आणि व्हिडिओ शूट करणार आहोत. तर सकाळची सुरुवात तर छान झाली. ब्रेकफास्टला आम्ही एक अर्धा तासात जाऊ, त्यामुळे एक अर्धा तास फोटोशूट करू. त्याच्यानंतर रूममधल्या सगळ्या ज्या बॅग आहेत गाडीमध्ये घेऊनच आम्ही डायरेक्ट ब्रेकफास्टला जाऊ आणि तिथून ब्रेकफास्ट करून निघता येईल. म्हणून आत्ता गेलो नाही, नाहीतर काय होतं, ब्रेकफास्ट करा, पुन्हा रूमवर या, बॅग पॅक करा, परत जावा. त्याच्याऐवजी बॅगच घेऊन गाडी सकट आम्ही ब्रेकफास्टच्या इथं जाऊ आणि ब्रेकफास्ट करू.
हॅलो.
आणि लंचचा काय भरोसा नसतो, लंच पण करणार आहे आम्ही एकदम छान असं, नाही का?
हो, glasses.
Thank you. Glasses कारमध्ये होते तर ते आणले. चला, फोटोसाठी म्हणलं ग्लासेस घालू. छान छान रील शूट करणार आहे आणि नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ कधी पोस्ट होतील माहीत नाही.
इकडं इकडं इकडं, लवकर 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 लवकर.
कुठला पक्षी आला का? <laughs> तर भरपूर झाडी आहेत ना, वेगवेगळे पक्षी दिसतात. हा हा, कोणता दिसला पक्षी? आले का रे? उडतायत पक्षी, 3-4 होते. चला, छान छान फोटो व्हिडिओ काढून झालेले आहेत आणि आता मी रूमवर चालले. पटकन बॅगा उचलीन, मुलांना उचलेन आणि ब्रेकफास्टला जाऊ. कसं आहे, मुलांना त्रास करण्यात काही अर्थ नाही, आपली हौस आहे ना, त्यामुळे आम्ही एक फॅमिली फोटो काढला आठवण म्हणून. त्यानंतर टेकडीवरनं चढून आले छोट्याशा. त्यानंतर आम्ही असं करत बसतो, त्यामुळे मुलंही खुश असतात. असं काही नाही की चिडचिड होते त्यांची, नाही तर चिडचिड होते एकसारखं आपण त्यांना पाठी लागले की. सो हा घे, हे सॅक अडकव बाळा, कोणतं?
ड्रॉवर्स वगैरे चेक करतोय ना?
हा हा, हे वेट क्लोथ आहे. ब्लॅक सॅक पुढे ठेवा. आम्ही जे पॅकेज घेतलं होतं त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट आणि डिनर इन्क्लूड होतं. कालचं डिनर तर मस्तच होतं. चला आज ब्रेकफास्टमध्ये काय आहे ते बघूयात.
तर त्यांनी ब्रेकफास्टमध्ये काही ऑप्शन्स दिले होते, त्यापैकी आम्ही पोहा घेतलेला आहे, ब्रेड ऑमलेट मुलांनी घेतलं आहे आणि त्याच्याचबरोबर आम्ही शिरासुद्धा ऑर्डर केलेला आहे, कॉफी आणि चहासुद्धा आहे. तर सकाळ सकाळचा चहा आज आहे रत्नागिरीमध्ये. चहा झाला की आम्ही लगेच निघू. किती वेळ लागेल दुसऱ्या ह्याच्यावर पोचायला रिसॉर्टवर?
4 तास लागतील. 3.5 ते 4 तास. बरोबर 2 वाजता लंचच्या आसपास पोहोचू आपण, 1 ते 2च्या मध्ये.
आणि तिथं गेल्यावर, कारण आता ब्रेकफास्ट खूप हेवी झालाय म्हणजे.
हो, खूप हेवी झालाय. Too heavy.
पण तसं आपण फिरून सकाळी लवकर उठलो, लगेच ब्रेकफास्ट केला नव्हता आम्ही.
हो.
थोडंसं फोटोग्राफी केली, बसलो, बॅगा सगळ्या रेडी ठेवून गाडी घेऊनच आम्ही इथं आलो.
मग आता नाही.
म्हणजे इझी, आता इथून डायरेक्ट जायला, तर रूमवर जायची गरज नाही आहे.
येस.
है ना, आताच AC असल्यामुळे आता मी ब्रेकफास्ट केला, नाहीतर बाहेरच सिटआउट असते. चला तर आमचा खूप छान ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला. अरे पाण्याची बाटली आणली का? 5 मिनिटं लवकर या. चला तर या हॉटेलला बाय बाय करून आम्ही चाललेलो आहोत.
This route avoids a road closure on National Highway 66. You're on the best route. You will arrive at 2:11 p.m.
आणि आता दापोलीला जाणार आहे. इथून त्या रिसॉर्टपर्यंतचं अंतर जवळपास 3.5 तास दाखवत आहे. आणि तिथं सुद्धा जे रिसॉर्ट आहे त्याच्या शेजारीच Beach आहे आणि मुलांना बीचचं खूप क्रेज आहे. लास्ट इयर आम्ही गेलो होतो मे महिन्यामध्ये गोव्याला आणि खूप त्यांनी एन्जॉय केलं. त्यामुळं म्हटलं की यावेळेला सुद्धा, म्हणजे या सुट्टीत सुद्धा मुलांना ना बीचला घेऊन जाऊ म्हणून. त्याचबरोबर मागच्या वर्षी ना खूप साऱ्या कमेंट झाल्या होत्या की उन्हाळ्यात बीचला गेलाय, थंडीच्या ठिकाणी जा म्हणून.
हो.
तर तोही आम्ही प्लॅन केला होता आणि <laughs>
पण पूनम ना, तुम्हाला अजून एक गोष्ट आहे पूनम, तुम्हाला याची जी स्टोरी आहे ना, ह्या कोकण ट्रिपची स्टोरी आहे ना, खूप वियर्ड आहे.
ती नंतर देईन. हो, <laughs> अचानक ठरलेला आमचा हा,
अचानक ठरली म्हणजे काय, लिटरली एक दिवस दीड दिवस अगोदर ठरलेली स्टोरी आहे. तर ती तुम्हाला सांगेल ती नंतर.
म्हणजे हो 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 हो, म्हणलं आधी ट्रिप करावी निवांत.
हे लेफ्टला आता रस्ता गेला ना, तो गणपतीपुळ्याला जातो.
हा, ओ बरं बरं. तर येस, ती बिग स्टोरी आहे. त्यानंतर हा प्लॅन आम्ही केला. आणि काय होतं माहिती आहे का, थंडीच्या ठिकाणी किंवा अशा ठिकाणी जायला काही हरकत नाही, पण मुलांना ज्या गोष्टी आवडतात तिथेही जावंसं वाटतं. आणि मुलांना हा मे महिना असतो ना सुट्टीचा असतो, त्यामुळं उन्हाळा काय आणि कुठलं काय, तर एक ट्रिप करावीच लागते. कारण शाळा सुरू झाल्या की फारसं जाणं येणं मोठ्या ट्रिपसाठी होत नाही, लॉंग ड्राईव्हचं वगैरे. तिथल्या तिथं करतो, म्हणजे एक दिवसाची किंवा सॅटर्डे संडे करता येते, पण अशी लांब ट्रिप आणि प्रवास केल्यानंतर सुद्धा असे नंतरचे 2-4 दिवस म्हणजे काहीच करावंसं वाटत नाही, प्रवासामुळे थकून गेलेलो असतो.
सो चला, 3.5 तास आहे प्रवास हा आणि मुलं तर रेस्ट घेत आहेत नेहमीप्रमाणे.
इथं थांबून आम्ही ना हापूस आंब्याचा एक बॉक्स घेतलेला आहे. रोडच्या साईडला ना बऱ्यापैकी असं हापूस आंबे विकणारी लोकं दिसली.
काय म्हणतो ना?
कोकणामध्ये ना आपल्या हे कसं म्हणजे त्यावेळेस ह्या जंगलांमध्ये मावळे फिरत असतील ना.
कोकणातला प्रवास म्हणजे डोळ्यांची पर्वणीच. आहा, इतका सुंदर प्रवास होतोय ना. दोन्ही बाजूला भरपूर झाडी, डोंगर, दऱ्या. तुम्ही म्हणाल पूनम नेहमी तू हे सांगत असते, पण काय सांगू, म्हणजे माझ्याकडे आता शब्दच नाही आहेत.
हा?
इतका सुंदर आजूबाजूचा परिसर आहे आणि आम्ही असं हे लॉंग ड्राईव्ह करतोय.
बघितलं बोर्ड आहे कुठं?
गुहागर, ते गुहागर डावीकडे आहे.
इथून आहे. हा, नशीब इथं दिले.
हा,
हे कुठे इकडे दाखवल्या बघ.
मांजरे गुहागर इथं मॅपमध्ये पण आहे असं वळवळ. सपनों का जहां खाना खाओ तो ना बरसेगा सावन.
आणि एवढं फुटेज होतंय ना, त्यामुळे मला एडिट पण करूच वाटत नाही.
हे बघ काजू बघ.
तर आम्ही रोडच्या साईडला इथं थांबलेलो आहोत. एक टेकडी आहे आणि त्याच्यावर लांब असं तुम्हाला एक झाड दिसेल. येस, मी कॅमेरा झूम केला आहे आणि त्याच्या पाठीमागं ढग आहे. नवऱ्याला लांबूनच हे झाड दिसलं होतं आणि त्याला खूप कुतूहल वाटलं आणि त्याने लगेच त्याचा कॅमेरा काढलेला आहे आणि फोटो काढतोय. त्याने काढलेले छान छान फोटो किंवा व्हिडिओज असतील ना, त्याच्या इन्स्टा पेजवर पाहायला तुम्हा सर्वांना नक्कीच मिळतील. पूर्वाला आणि तिच्या डॅडाला अशा आर्टिस्टिक गोष्टी खूप आवडतात, कारण पूर्वाला ना स्केच काढायला खूप आवडतं आणि तिचं स्केच अप्रतिम आहे. म्हणजे मी कधी इमॅजिनच केलं नव्हतं की ती इतकं छान स्केच काढू शकते. आणि नवऱ्याला म्हणाल तर फोटोग्राफीची आवड आहे, त्यामुळे या दोघांची गुणं खूप जुळतात. या सगळ्या गोष्टी त्या दोघांना निवांत करायच्या असतात आणि मी आणि ओमकार कधी कधी बोर होतो आणि त्यांना आम्ही घाईघाई करत असतो आणि म्हणत असतो की तुमच्या तुमच्या ह्या गोष्टी आहेत ना निवांत करा. त्यामुळं पूर्वा मला पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणाली होती, मम्मा तुला आर्टिस्टिक दृष्टीच नाही आहे म्हणून. आणि लगेचच मला एक कमेंट आली होती. पूर्वाचा म्हणण्याचा उद्देश वेगळा होता, कारण मी घाई करते म्हणून त्यांना. पण लगेच एक कमेंट आली होती एका ताईंची की पूनम बरोबर तुझ्या लेकीनं तुला ओळखलं, तुझ्यामध्ये आर्टिस्टिक दृष्टीच नाही आहे. आणि बरीच मोठी निगेटिव्ह कमेंट अशी लिहिली होती. ऑफकोर्स निगेटिव्ह गोष्टींसाठी माझ्या आजूबाजूला काही स्थान नाही, मी लगेच ती डिलीट केली. पण अशा लोकांना एक गोष्ट सांगू इच्छिते की सगळीच लोकं आर्टिस्टिक नसतात, प्रत्येकांची आवडनिवड वेगळी असते. सगळीच गुणं सगळ्यांमध्येच असतात का? तर माझी आवडनिवड वेगळी आहे, मी वेगळ्या गोष्टीमध्ये रमत असते. ह्या दोघांची आवड वेगळी आहे, ओमकारची तर वेगळीच आवड आहे. किंवा आपण इथं एवढी लोकं आहोत ना, मला असं वाटतं की प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टीमध्ये रमत असेल नाही का? खूप साध्या साध्या गोष्टी असतात आणि समजणाऱ्यांना समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे.
पण असं वाटतं की काही निगेटिव्ह लोकं इतकी निगेटिव्ह असतात, मला वाटतं त्यांच्याच आयुष्यामध्ये इतक्या गोष्टी निगेटिव्ह असतात ना, त्यामुळे ते सगळ्यांमध्ये त्या गोष्टी शोधत असतात आणि एखादी तेवढीच गोष्ट बाजूला काढून त्याच्यावर भरपूर म्हणजे वेळ असतो त्यांना कमेंट्स करायला. असं एवढंच म्हणायचं आहे की स्वतःही आनंदी राहा आणि दुसऱ्यांच्या आनंदामध्ये सुद्धा आनंद मानत जा आणि तेही शक्य नसेल तर इतके निगेटिव्हही होऊ नका.
पुन्हा माझी तर खूप इच्छा अशी नाही एखादी बोट वगैरे घ्यायची आणि रिटायरमेंट झाल्यानंतर नाही का असं समुद्रकिनारी घर आणि फिशिंगला जायचं.
हां.
I don't know.
मध्ये हेलिकॉप्टर बघितलं तर म्हणलं हेलिकॉप्टर मला एक घ्यायचं. आता ते
हेलिकॉप्टर नाही रे बाबा, बोट. हेलिकॉप्टर नाही. फक्त ना आता आपली कार घेऊन ना आपल्याला किडोज आपल्याला फेरीतनं जायचं आहे, म्हणजे डायरेक्टली फेरीच.
नदीत ना काय समुद्रात
नदी आहे बहुतेक, क्रीक आहे. येस.
येताना पण असंच यायचं का तिकडच्या तिकडं जायचं?
नाही नाही, आता तिकडच्या तिकडं जायचं.
बापरे, आम्ही कुठनं कुठनं चाललोय ना, तुम्ही इमॅजिनच करणार नाही. अशा ठिकाणी आम्ही पहिल्यांदा चाललेलो आहोत. नवऱ्यालाही उत्साह होता की चला लॉंग ड्राईव्ह करूयात आणि छान छान गोष्टी बघत जाऊयात आणि एक्सप्लोअर करूयात. तर आम्ही एका छोट्याशा गावातून वगैरे जाणार आहोत आणि पुढे गेल्यानंतर ना बोटीमधून आपली कार घेऊन जाणार आहोत. हा एक्सपिरियन्स पहिलाच आहे. आम्ही सगळेच एक्सायटेड आहोत आणि मला तर नेहमीप्रमाणे छोट्या छोट्या गोष्टीचं पण टेन्शन येतं. बघूयात आता कसं होतंय. पहिल्यांदाच आल्यामुळं काही माहिती नाही, म्हणून नवरा जाऊन समोरच्या कारवाल्यांना विचारतोय की तुम्ही सुद्धा पलीकडे जाणार आहात का बोटमधून. म्हणजे आम्ही राईट प्लेसला थांबलेलो आहोत की नाही हे फक्त बघायचं होतं. आता आम्हाला तिकीटही घ्यावे लागेल आणि किती वेळ इथं थांबावं लागेल याची काही आयडिया नाही आहे. इथं तिकीट घर आहे, तिकीट घ्यायचं आहे आणि बोटीमधून आपली ही गाडी आहे ना ती घेऊन जायचं आहे पलीकडं. सो बराच वेळ लागेल मला असं वाटतंय, कारण बोट तर समोर काय दिसत नाही आहे. नाही ग, खूपच कंटाळा आला. वेडी बाकडी अशी वळणं होती. अरे एक नॅप काढली, तू तर 10 नॅप काढलाय, 10. हे आहेत ना गाडीत बसतात, 15-20 मिनिटांना झोपी जातात. आणि पूर्वा तू लॉंग ड्राईव्ह, लॉंग ड्राईव्हला झोपा काढलाय तुम्ही सगळा आणि लॉंग ड्राईव्हला आम्हा दोघांना घेऊन आलाय. मग कंटाळा येतोय. लॉंग ड्राईव्ह तुला करायचे होते, मी तर आता बिलकुल लॉंग ड्राईव्हला येणार नाही. आ No, I'm done. वर्षातून एकदा लॉंग ड्राईव्ह करायची ठरवली होती, बट आता नाही. I am tired.
हे बघ.
किती तिकीटला घेतले त्यांनी?
ओके, सो तिकीट जे आहे ना ते पर पर्सन फुल हाफ असं आहे. तर आपल्याला सगळ्यांचं म्हणून 250 रुपये, 250.
With car. आणि कशी बोट असेल, हेवी असेल एवढी मोठी कार घेऊन जायला. ते समोर दिसतंय ना गाव, काय नाव त्याचं?
ते दाभोळ म्हणून.
हां,
आणि हे जे गाव आहे ना हे धोपावे.
ओके, इथं जायचं आपल्याला. आणि ही रिव्हर आहे का?
क्रीक आहे बोलता, बघू चेक करतो, मी पण बघितलं नाही.
आणि कधी येतं काय टायमिंग आहे का त्यांची बोटची?
हा तिथं टाइम आहेत. तर तिकडनं 1:30ला निघते आणि इथनं 1:45ला निघते, म्हणजे बरोबर नाही 30 15 हां हाफ आवर.
अगो, 15 मिनिट. म्हणजे आपण इथं हाफ वर बसायचं गाडीत
1:20 झाले ना आता,
1:45 पर्यंत.
1:45.
हाफ वरच की ऑलमोस्ट.
या बघा
बापरे,
दाभोळ धोपावे फेरीबोट आलेली आहे. आणि जेव्हा आम्ही त्या रिसॉर्टवरून बाहेर पडलो होतो ना, GPSमध्ये टाईम 3.5 तासाचा होता, पण इथं येऊन आम्हाला तासभर झालं आहे आणि इथून पलीकडं पोहोचायला अजून वेळ लागेल. त्यामुळं आत्ता टाईम सांगू शकत नाही की आम्ही दुसऱ्या रिसॉर्टवर कधी पोहोचणार आहोत. आणि आणखीन एक गोष्ट, कालच कमेंट आली होती की तुम्ही रत्नागिरीला आलाय तर होमस्टे जे असतं ना त्याच्यामध्ये राहा आणि तिथलं सगळं एन्जॉय करा, समुद्रकिनारी जा. तर येस, आम्ही समुद्रकिनाऱ्याला नक्कीच जाणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही इतका प्रवास करून आलेलो आहोत. आणि होमस्टेच्या बाबतीत म्हणाल तर मुलं अजून लहान आहेत, ते किती ते गोष्टी एन्जॉय करतील माहीत नाही. त्यामुळे सध्या आम्ही होमस्टे इथला कोकणातला काही ट्राय केलेला नाही. पण थोडे 1-2 वर्षांतर मुलांनासुद्धा त्या गोष्टी आवडायला लागल्या ना, ते मात्र आम्ही नक्की करू. आम्हाला पर्सनली तर त्या गोष्टी आवडतात, खूप भारी वाटतात. बरेच आम्ही होमस्टेचे सुद्धा व्हिडिओ पाहिले आहेत यूट्यूबला. खूप भारी होतं जे जंगलातमध्ये असे ना होमस्टेसुद्धा काही छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा होते आणि त्यांचं जेवण एकदम छान सिम्पल असं आणि आजूबाजूचा परिसर. पण मला असं वाटलं की मुलांसाठी आलेलो आहोत तर त्यांच्या आवडीच्या गोष्टी कराव्यात आणि नंतर आपण ह्या गोष्टीसुद्धा करता येतील.
आता आपण ते बोटमध्ये जाणार आहे, ते फेरीत, आणि मग
दाभोळ म्हणून.
उठलं अजून त्या सगळ्या गाड्या बाहेर आल्याशिवाय आपण कसं जाणार?
बोटवरून आपण पलीकडे जाणार आहे.
ओ ते घासते घासते, ते घासणार आहे गाडी.
Is this true?
घासणार आहे.
ती समोरच्या छोट्या छोट्या गाड्या आहेत ना, मला असं वाटतं की समोर आहे ना.
हॅलो, मी पाठीमागे बसली आणि इथं आम्ही जवळपास अर्धा तास होऊन गेला थांबलो होतो, त्यामुळे मी बॅक सीटला छान पूर्वानं पिलो आणले.
तर एक नॅप काढली बारकी अर्धा तासाची.
आणि आता वाचत बसले.
मग काय, अर्धा पाऊण तास झालं थांबलो आम्ही त्या बोटची वाट बघायला.
आणि अजून संपलं नाही.
आणि अजून सगळ्या पहिल्या त्या गाड्या आहेत ना बोटीमधल्या, त्या बाहेर येणार तिकडच्या आणि
हा, आता
हम्म.
त्यानंतर आम्ही जाणार आणि उशीर.
दिसत तर.
असं ठीक आहे, एक्सपिरियन्स वेगळा, काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स का.
हा, मग जसं आपण म्हटलं होतं ना, अजून 1.5 तास आहे.
न्यूयॉर्कला आपण खास पैसे देऊन याला गेलेलो.
Hey, this is what I was talking about.
सावकाश बघून बघा. Okay, सावकाश.
I'm scared.
चला, मधून ने.
In 800 meters, continue straight past Dabhol Airport Ferry Service.
उगाच ओव्हर ड्रामा तू ओमकार.
I'm scared. I'm not coming out.
असं का?
Okay.
तिकडं उतरायचं आम्हाला. हा का गोल गेला
त्याच्या पाठीमागे लावू ना आपण.
तो? काय म्हण
नाही का?
दिसत नाही त्यात. तर आपली गाडी अशी पाण्यात आहे.
तर आपण आता ही खाडी, दाभोळची खाडी आहे, ती आपण ह्या फेरीमध्ये क्रॉस करून आपण पलीकडे जातोय. शिट,
काय आलं?
कॅमेरा ना पूर्ण कधीपासून ऑनच होता.
कसं काय? तूच ठेवलं होतंस. बघ, बॅटरी संपली.
हॉट झालं ना, burning.
But whose fault is that? Skirt.
तिथंच उतरल्यासारखं वाटायलंय. हा, जसं आपण
राहते.
चढलो होतो बघ, तसंच उतरल्यासारखं वाटतंय.
Continue on Maharashtra State Highway
Out.
सावकाश सावकाश.
3 for 5 kilometers.
उई, चलो आ गए. फ्लेवर आहे, taste करा दिलं.
I like salted.
कुठलं घ्यायचं?
ओमकारला सॉल्टेड पाहिजे.
हे वाला घ्यायचं का?
तुला काजू कतली घ्यायच्या बघ सर.
मला ते
मी
बोला.
काजूचे इथं वेगवेगळे रेट आहेत. 240, 220, 260, 80, 280 आणि 320 वगैरे.
घे छोटी वाट. कोकम आपण घरी करू शकतो त्या वाटी. एक्सपायर डेट बघ म्हणा त्याला.
अगदी छान. बघायला लागेल. अरे वा वा. आम्ही पण तेच घेतोय आता, गोव्यात आणले पण
आणि आपली युट्यूब फॅमिली भेटली आहे.
ओके.
हे करूया. हे माझ्यात काढा ना जरा.
हो.
पूर्वा, तुझा आणि डॅडीचा एक फोटो पाहिजे होता. व्हाईट घातलाय दोघांनी.
कुठं काढायचं? तिथंच तिथं उभा इथं चेक बघू, ट्राय.
तिथं आपल्या
आत्ताच आपली एक यूट्यूब फॅमिली भेटली होती. भेटून खूप म्हणजे खूप छान वाटलं आणि असे अधूनमधून लोकं भेटतात आणि इतकं भरभरून प्रेम करतात ना, त्यामुळेच मोटिवेशन मिळते मला व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि त्यांनी ॲक्च्युली पूर्वाला पहिल्यांदा पाहिलं, मी आत होते आणि तिला विचारलं होतं की मम्मा कुठं आहे म्हणून, आणि मी आल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. ॲक्च्युली मला सुद्धा खूप भारी वाटतं असं भेटून सगळ्यांना.
चौक आहे का बाई, लोक जात असते. पर्यटक स्थळ आहे ना, काय काय लिहिलं. सावकाश उतरा.
माझं रबर बँड पण हातात नाही, मला क्लिप पाहिजे.
घे. ओके, काढ.
मुझे क्लिप चाहिए.
तुझी नाही आता. चला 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 ओंकार. हा, तर आम्ही एका रेस्टॉरंट, सुराली म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे थांबलो. थांबा सावलीतच. आल्याने आम्ही अशी सोलकडी घेतली आहे. ब्लर सगळं दिसालय फोन घाण झाल्यामुळे.
बघ.
हा, मागू.
I need it separate.
हे काय आहे?
हा? काटे बघून खा पूर्वा. तर हा वेगळा Fish आहे आणि हा वेगळा Fish आहे.
बेबी मस्त होतं एकदम.
आवडलं का जेवण?
Fly me to the moon, let me play among the stars.
बघ की लावायचं आहे का GPS, काय आलंच नाही अजून.
अजून आलं नाही. मस्त होतं हा जेवण पहिलं, खूपच छान होतं जेवण, आवडलं मला तर. म्हणजे इतकं असं हेवी वाटलंच नाही मला अक्षरशः, मी खाल्लो सुद्धा वाटलं नाही मला.
हेवी वाटलं नाही, म्हणजे थाळी घेऊन हेवी वाटलं नाही.
मला थाळी मला खूप हेवी झालं. What are you talking about?
तसं नाही हेवी बाळ, कधी कधी आपण थाळी तसं
म्हणजे ऑइली नव्हतं का बाळा?
Yeah, okay, yeah.
Spicy oily असतं.
स्पायसी आणि oily.
I don't feel heavy, but I'm full.
Light weight, light weight.
हा, फुल आहे मी, full.
फुल वेगळं बा, आणि ते खाल्ल्यावर फील होत राहते सारखं चेस्ट मध्ये, पोटात.
I am also full. Saturate,
हा,
Yeah, I feel light, but I'm full.
saturate नाही वाटलं. या सेम.
कारण तू तेवढं खाल्ली दाबून, छान वाटलं म्हणून, राईट.
मी तर चार भाकरी खाल्ल्यात लिटरली तांदळाच्या.
तांदळाच्या
हा, ते मस्त होतं ते डोसासारखं.
अरे एकदम स्मूथ होता.
डोशासारखं होतं पण पूर्वाला आवडला.
एक्झॅक्टली डोशासारखे होतं, पण ते आंबटपणा नव्हतं डोशाचा.
आता आपण तांदळाची भाकरी करत जाऊ. हा,
That is the thing.
आपण करू ना तांदळाच्या भाकरी. आमची आजी करायची, शेपूची भाजी असली ना तांदळाची भाकरी तिला आवडायची.
शेपू?
हा, शेपू, मेथी, शेपू.
मला काय माहिती.
Beach आता ग दिसला ग बाई दिसला.
I don't see a single person.
अरे थांब, कुठं?
एक आमचा एक्झिट चुकलाय आणि आम्ही बरंच पुढं आलेलो आहोत. पुन्हा आम्हाला टर्न करून मागे जावं लागेल, कारण GPSमध्ये ना इंटरनेटच नाही आहे आणि ते प्रॉपर काही दाखवत नाही आहे. रिसॉर्टवर जायला आम्हाला आणखीन थोडा वेळ लागेल. आणि आजचा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.